नासिर electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, TV, fridge आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
आरगमध्ये 21 वर्षीय तरुणाचा खून, दोन अल्पवयीन मित्र ताब्यात. आरग येथील 21 वर्षीय तरुणाचा खून झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली. सुजय बाजीराव पाटील, वयवर्ष 21, राहणार आरग, याचा त्याच्याच दोन मित्रांनी डोक्यात दगड घालून निर्घृण खून केल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. शनिवारी सुजय पाटील हा आपल्या मित्रांसह काही कामानिमित्त बेळंकी येथे गेला होता. तेथून परतताना आरग पाझर तलावाशेजारी असणाऱ्या एका मंदिर परिसरात अज्ञात कारणाने त्याच्या डोक्यात दगड घालून त्याची हत्या करण्यात आली. नंतर मृतदेह विवस्त्र अवस्थेत पाझर तलावात फेकण्यात आला. रविवारी सायंकाळी ही घटना उघडकीस आली. मिरज ग्रामीण पोलिसांनी तातडीने कारवाई करत संशयित दोन्ही अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चौकशी सुरू आहे. घटनास्थळी पंचनामा करून अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.